नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. त्या अगोदर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नंतर न व्हिडिओ बघताना विसरत आहे. आता सद्यस्थिती या हवेची बघायला गेलं तर बंगालच्या उपसागराच्या निम्म्या भागात आणि पृथ्वी तळावर म्हणजे आपल्या भूभागावरती निम्म्या भागात आहे. तसेच पश्चिम साईडला सुद्धा एक निम्म्या भागात आहे आणि मधून इकडे जालना ते जळगाव ज बेंगलोर या परिसरात एक द्रोणी स्थिती निर्माण झाली आहे. या द्रोणी स्थितीच्या अनुषंगाने पावसाची शक्यताही वाढत चाललेली आहे. उत्तर भागातून <clears throat> दुपारनंच नागपूर नागपूरच्या उत्तर साईडला पावसाचे ढग व पावसा रिपरिप चालू पाऊस चालू होता आणि नागपूरच्या उत्तरेस उत्तर भागात उत्तर प्रदेशमध्ये पाऊस बऱ्यापैकी चांगला चालू होता. आता सध्या परिस्थिती पाहायला गेली तर जळगाव, अकोला, नागपूर हे जे परिसर पट्टा आहे त्यामध्ये जे येणारे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये पाऊस चालू आहे. नाशिक, जळगाव आणि परत नागपूर, जळगावला एकेचाळीस सेंटीग्रेड, बाकी सर्व सदतीस अडतीस सेंटीग्रेड तापमान दर्शवते. जळगावला जास्त आहे आणि इकडे सोलापूरला सुद्धा एकोणचाळीस चाळीस सेंटीग्रेड ग्रेड तापमान आहे. म्हणजे दोघां दोन्हीकडे सुद्धा तापमान जास्त आहे. सांगली सोलापूरमध्ये उर्वरित कर्नाटक भागातसुद्धा चा चाळीस प्लस चाळीसपर्यंत तापमान आहे. आज जसे उद्या उत्तर महाराष्ट्रात वादळी पाऊस होणार आहे आणि तसेच गारपीटसुद्धा होणार आहे. तो अंदाज उद्याचा पण पाहूया, आज रात्रीचासुद्धा पाहूया. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. नंतर ना चार पाचच्या सुमारास पुढे अकोला, नागपूर, रायपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, ला नांदेड ह्या परिसरामध्ये पाऊस सरकत जाऊन पावसाची तीव्रताही वाढत जाणार आहे. रात्रीतून नागपूर, चंद्रपूर, रामकुंड, गडचिरोली, नांदेड, चंद्रपूर परिसर या परिसरामध्ये सुद्धा मध्यम प्रकारचा पाऊस रात्रभर चालू राहील असे चिन्ह दिसत आहे. गोंदिया, नागपूर, वर्धा, कापसी या परिसरात, गडचिरोली परिसरात मध्यम ते मुसळधार पाऊस, गारपीट व्हायची शक्यतासुद्धा मॉडेल दर्शवत आहे. यानंतर रात्रभर म्हणजे सकाळी सकाळीपर्यंत सोलापूर, लातूर, नांदेड, सोलापूरपर्यंत पाऊस यायची शक्यता आहे. जवळजवळ या लागला आता पाऊस सांगली जिल्ह्यापर्यंत पाऊस येत चाललेला आहे हळूहळू. आज उद्या आज पहाटेपर्यंत सोलापूरपर्यंत पाऊस येईल असा अंदाज हे सांगत आहे.
पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर उत्तर भागातून पावसामुळे तापमान थोडंसं कमी झालेलं आहे. तेवीस चोवीस पंचवीसपर्यंत तापमान आहे. आणि इकडे दक्षिण भागात पाहायला गेलं तर सोलापूर, सांगलीला अजून पाऊस पडलेला नाही, गारवा आहे, गारवा नाही आहे, तापमानात वाढ आहे. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस सेंटीग्रेड तापमान राहील. तसे आता उद्याचा अंदाज थोडासा पाहूया. उद्या जळगाव, संभाजीनगर, अकोला, नागपूर, नांदेड, सोलापूर या भागात पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. इकडे नाशिकला सुद्धा पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. दुपारनंतर ह्याच परिसरामध्ये जास्तीत जास्त गोंदिया, नागपूर या परिसरामध्ये क वर्धा ह्यातच मुसळधार पाऊस आहे. पण राहिलेला अंश तो आहे तो उत्तर सोलापूर, संभाजीनगर ह्या भागातून थोडासा रिपरिप पडायची शक्यता वाटत आहे. इकडे सांगलीच्या दक्षिणेला सोलापूरला, बळ्ळारी, हुबळी ह्यापर्यंतसुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता उद्या दर्शवत आहे. उद्याचा अंदाज उद्या पाहूया. धन्यवाद.